हीच डबा नेतो कामाला. माझा डबा राहिला कामावर, हे भरून नेतो आता. मोठा आहे तर काय फरक पडत नाही. चटणी नेतो थोडी, चटणी घेतो. उशीर झाला आधीच तर बाबा एक. बस झाले. भाकर भाकर घेतो आता एक मस्तपैकी, दुपारी होती. त्यांचा फोन लागा नाही गेलाय, काय मिळेल?
कोणाचा फोन लागा नाही?
गोविंद बाप्पाचा येईल फोन लागायला पाहिजे होता ना. ते आता मला सारखं बेजार करतं. सांगायचं ते
हो.
सांगायचं तरी की बाबा हे माझं कालचं शनिवारचं सुटलं ना उपासाचं. टेप कुठे गेला ना?
राडा करून ठेवू नका सगळा. मग ते सगळं झटकेतात तर सगळं सिमेंटच होतं या.
शर्ट लय गेलं जोरात.
लय गेले आता.
5 5 5 5 10 10 10 हजाराच्या पुढंच, कमी नाही.
मग संध्याकाळी उशीर होईल यायला का लवकर येतात?
संध्याकाळी उशीरच होते, लांब आहे ना काम.
लांब आहे.
लांब आहे, उशीर होईना आता. 10 10:30 वाजेपर्यंत पोहोचवतात तिथं आता क्षणी इथून निघालात तर. तिथून 7 वाजले सुट्टी देत नाही, 7च्या नंतरच. 10 8 9 9 वाजता, 9 9:30. जाऊ का?
येऊ का म्हणत असते.
येऊ का मग?
हो.
पिशवी घेऊन जातो.
पाय पडून जा स्वामीच्या, लागू द्या म्हणा वास तरी पण.
चला स्वामी महाराज. चला येतो मग.
हा, हे 30-35 हजारात गोत्यात आलं असतं काम.
हो.
हा.
हो.
येत होतं का नाही? कसं आहे मग, त्याच्यामुळं म्हणलं बाबा नको बाबा, म्हणलं मी हजरीच करतो. हा.
टेन्शन नको.
टेन्शन अवघड झालं असतं. म्हणलं असतं नको रे बाबा. तेव्हाच माझ्या लक्षात आलं. मी म्हणलं मी काय आता हे करीत नाही, हाजरीच करीतो. या ना, या या या. त्या पत्र्याच्या मागं जा.
हो हो.
इकून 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 जा. सोडा ना मामा, दोन्ही सोडा तिकडली. काय करा, दोन्ही सोडायला पाहिजे होती ना. एक मिस्त्री असतात तर दोघं कोण दोघं जण कन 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 लावाय येत होत. तिकून दोरी बांधा, इकून दोरी बांधा. नाही ते मालक म्हणले एक जणच या. काय करावं आता, चला एक जण तर एक जण आणि एकच बिगारी. तानीच इथं आणायचं, तानीच माल घ्यायचा, सगळं तानीच करायचं. काय होणार आहे? एक जणांनी काय होणार आहे? चला मामा चला, आणा इथं पटकन. इटा घेऊन या ना एकदा आता एक खेप. रिकामी तर या दोन तीन घेऊन. ओ चला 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 चला. 12 वाजले असते. 12 वाजले, 12.
12 वाजले रे, 12 वाजले. दोघं जण पाहिजे होते हो काहीतरी. आणा आणा, इथं आणा तुम्ही, मी घेतो माल माझ्या हाताने. या घेऊन.